Sir, GPay फोनपेचा जमाना आहे, रस्त्यावर पैसे सापडत नाही. स्पेशली धुणं धुताना आईला खिशात पैसेच भेटत नाही. तर तुमच्या पण घरी तुमचे खिसे चेक केले जातात का?
घरातले माझे कपडे धुताना कधी खिसे चेक करत नाहीत, कारण त्यांना माहित आहे घरात मीच गरीब आहे.
एक्सक्यूज मी, आई चवली एवढी गोरी आहे की याच्या मेकअप मध्येच घडतात.
ओ भैया, एक चिकन टिक्का लगाओ.
शांता, धरबाय तुझ्या नवऱ्याच्या अंडरपॅन्ट रोजच घरी इसरतोय, कवर आणून द्यावा.
ए, शैतानी मत करो बेटा.
नीलम, हमारे पांच लड़के, ये दिनेश ही क्यों अलग दिखता है? तुमने चीट किया है मेरे साथ? किसका है ये?
खाली दिनेश ही आपका है.
मग काय जमलं का लग्न?
हो.
Arrange marriage?
नाही रे, लव्ह मॅरेज.
अच्छा, लव्ह मॅरेज आहे का? तरी म्हणलं इतक्या दिवस मला नाही का म्हणत होती तू.
बुर्जी लय भांगार झाल राव.
जी भासडून ठेवून मी एकाची कोण माझ्या अंडा बुर्जीला नाव ठेवताय? अरे भांडगुळ, आता नाही बोलायचं तू. अरे समोर आहे ना, तुला दाखवतो. अरे कोंबडी लाजेल अशी मी अंड्याची बुर्जी बनवतो, तुम्हाला माहित.
मावशी, उशाला काय आहे का?
काय सांगू भाऊ, आठ वर्ष झाले उशाच्या लग्नाला, पण उशाला अजून काहीच नाही.
ए बाई, अरे उशाला काय आहे का? झोपायचंय मला. मला काय करतोय उशाचं?
हा आहे ना बाई.
तुम्ही आलेच आहात तर सरबत घेऊनच जा.
नाही, नको नको, सरबत नको. आता आम्ही डायरेक्ट जेवण करूनच जाऊ. बनवा स्वयंपाक.